नवापूर सीमा तपासणी नाक्यावर सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीचा नाकर्तेपणामुळे अवजड वाहने 2-2 तास रांगेत. 1 ते 2 किलोमीटरचा रांगा, लॉरी चालक मालक मेटाकुटीला. दोन कामगारांना कामावर न घेता कामबंद आंदोलन सुरूच, तोडगा नाही. लॉरी मालक चालकांमध्ये तीव्र नाराजी. लाखोंचा टोलटॅक्स देऊनही सुविधांचा अभाव. वे ब्रिजमध्ये वजनात तफावतीचा परप्रांतीय चालकाचा स्पष्ट आरोप. वजनमापे निरीक्षक चौकशी करतील का? कमी केलेल्या कामगारांना कामावर न घेता कंपनीचे आडमुठे धोरण सुरूच. कमी कामगार हीच कंपनीची पॉलिसी आहे का प्रतिप्रश्न. हजारो अवजड वाहने इनकमिंग व आउटगोईंग होताना 15 वजन काट्यात दोनच सुरू, गौडबंगाल काय? नवापूर सीमा तपासणी नाका सद्भाव अडाणी कंपनीला टोल वसुलीसाठी दिला असून जवळपास 10 ते 12 वर्षांपासून सुरू आहे. बेडकी सीमा तपासणी नाक्याचा विकासाकामी बेडकी गावातील 130 शेतकऱ्यांनी आपल्या कसदार शेतजमीन दिल्या, त्या बदल्यात तटपुंजी रक्कम व कुटुंबातील एका सदस्यांना नोकरी तीही खाजगी कंपनीत दिल्याचे जिल्हाधिकारी यांचे आदेशात नमूद केले आहे. सद्भाव अडाणी कंपनी व कामगारांत काही वाद असल्याने कामगारांनी कामबंद आंदोलन केले असून आज आंदोलनाला 18 दिवस होत असून तोडगा निघण्याची आजपर्यंत कंपनीने कोणतेही प्रयत्न केले नसून उलट या कामबंद आंदोलनाचा फटका लॉरी मालक चालकांना बसत आहे. रात्री व दिवसा अक्षरशः 2-2 तास ट्रकच्या रांगा 1 ते 2 किलोमीटर अंतरावर लागलेल्या असतात. संपूर्ण दिवस दमून थकून आलेले चालक अक्षरशः वैतागत नुसते मेटाकुटीला आलेले नवापूर टॉलवे ब्रिज येथे दिसून येते. अनेकदा टोल कर्मचारी, सिक्युरिटी, लॉरी मालक चालक यांच्या शाब्दिक चकमकी घडत असतात. सोयीसुविधा देणे सोडून कंपनी दुर्लक्ष करत असल्याचे लोरी चालक मालकांचे स्पष्ट आरोप आहे. 2 तासांचा रांगांमध्ये हॉर्नचा कर्णकर्कश आवाज देतात तरीही सद्भाव अडाणी कंपनी दोनच ठिकाणी टोलटॅक्स व वजन काटे सुरू करून हैराण करत असल्याचे लॉरी मालक चालकांनी सांगितले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.